जय महाराष्ट्र मित्रांनो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे आरबीआय सोबत तुम्हाला काम करायचंय तर गोल्डन अपॉर्च्युनिटी आली आहे. वर्षातनं दोनदा ही संधी येत असते, विंटर आणि समर. आता समरसाठी अप्लाय करणं सुरू झालेलं आहे. खासियत याची अशी आहे की अप्लाय करण्यासाठी कुठलेही चार्जेस नाही आहे, कुठलीही एक्झाम होणार नाही आहे. जस्ट तुम्हाला इथे तुमचा सी व्ही पाठवायचा आहे, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन तुमचं इथे सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे गोल्डन चान्स आहे. ज्यांना एक्झामची भीती वाटते, इंटरव्ह्यूची भीती वाटते, त्यांनी नक्की इथे अप्लाय करा. मग तुम्ही अंडर ग्रॅज्युएशन करताय, ग्रॅज्युएशन पूर्ण झालंय, पोस्ट ग्रॅज्युएशन करताय, लॉ करताय, तर नक्की तुम्ही या संधीचा फायदा घेतला पाहिजे. तुमचे मित्र यापैकी शिक्षण घेत असेल तर नक्की त्यांना शेअर करा. सगळी माहिती सांगतोय. अप्लाय करणं सुरू झालंय, जानेवारीमध्ये ही सुरू होणार आहे. म्हणजे ही इंटर्नशिप आहे फक्त तीन महिन्याची. मग अनेक जण म्हणतील तीन महिन्यानंतर काय, पण तुम्हाला जर इंटर्नशिपचा अर्थ समजत असेल तर तुम्हाला कळून जाईल की ही गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. तुम्ही जर फर्जी वेबसिरीज बघितली असेल ज्याच्यामध्ये शाहिद कपूर होता, ती जी हिरोईन दाखवली आहे ती त्या आरबीआयमध्ये इंटर्नशिप करत असते आणि त्याच प्रकारचं काम म्हणजे मुंबईचं यांचं जे आरबीआयचं ऑफिस आहे तिथे तुम्हाला काम करायला मिळणार आहे. मग तुम्ही नागपूरमध्ये राहताय, नाशिकमध्ये राहताय, कुठेही राहताय तर त्या मुंबईपर्यंत जायला तुम्हाला सेकंड ए सीचं तिकीट म्हणजे ट्रॅव्हल अलाउन्ससुद्धा मिळणार आहे. त्यामुळे नक्की फायदा घ्या. सगळ्यांना सगळी माहिती सांगतोय. त्याआधी असेच नवीन नवीन अपडेट पाहिजे तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चला तर बघूया डिटेलमध्ये. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकताय आरबीआयच्या ऑफिशियल वेबसाईटवर घेऊन आलो आहे. Opportunities dot R B I dot O R G dot in hundred percent genuine गव्हर्नमेंटची website आहे. आणि तुम्ही ते बघा समर प्लेसमेंट, या समर प्लेसमेंटसाठी ही अपॉर्च्युनिटी आली आहे. एक तर डोमेस्टिक म्हणजे जे इंडियन स्टुडंट आहे तेही अप्लाय करू शकताय आणि फॉरेन स्टुडंट आहे त्यांच्यासाठी पण संधी असते, ते पण अप्लाय करू शकताय. ओके, जस्ट तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. आता डोमेस्टिकसाठी सांगतोय, फॉरेन स्टुडंट जर तुमच्या ओळखीचं कोणी असेल तर त्यांच्यासाठी पण इथे बघा फॉरेन स्टुडंटसाठी पण आहे, ते पण तुम्हाला इथे दिसायला मिळेल. पण मी आता आपले जे इंडियन स्टुडंट आहे ज्याच्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकताय ती माहिती सांगतोय. तर बघा हू can apply, कोण कोण अप्लाय करू शकताय. तर बघा तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन करताय, इंटिग्रेटेड फाईव्ह इयर्स कोर्स करताय तरी करू शकताय, जसं की management, statistic, law, commerce, economics, econometrics, banking, finance किंवा तीन वर्षाचा full time professional bachelor degree करता, जसं की लॉमध्ये आहात तरी करू शकताय. आणि महत्त्वाचं म्हणजे परम्युलेटेड, थोडक्यात तुम्ही बी ए बी कॉम जरी करताय तरी तुम्ही ते अप्लाय करू शकताय जर का तुम्ही सेकंड इयर स्टुडंट आहात. ओके, तर चांगली अपॉर्च्युनिटी आहे. अप्लाय कसं करायचं तर बघा हे फॉर्म आहे, याद्वारे आपल्याला हा भरून घ्यायचा आहे, अप्लाय करायचा आहे. अप्लाय करायची शेवटची तारीख किती दिली आहे बघा, पंधरा ऑक्टोबर ते पंधरा डिसेंबर, म्हणजे दोन महिन्याचा कालावधी देत आहे. पंधरा डिसेंबरपर्यंत आपण अप्लाय करू शकतोय. आता जर का मी महाराष्ट्र म्हणजे थोडक्यात महाराष्ट्रातनं अप्लाय करतोय किंवा गोव्यातनं अप्लाय करतोय, दमनमधनं अप्लाय करतोय, दीवमधनं अप्लाय करतोय किंवा दादरा नगर हवेली यातून अप्लाय करतोय, तर माझं हेड ऑफिस म्हणजे जिथे मला काम करायचं आहे ते ऑफिस असणार आहे मुंबई. मग तुम्ही गुजरातमधनं करताय तर अहमदाबाद आहे, कर्नाटकमधनं करताय तर बँगलोर आहे. आता आपण महाराष्ट्रामध्ये आहोत त्यामुळे आपलं ऑफिस असणार आहे मुंबईमधलं जे ऑफिस आहे आर बी आयचं, तुम्ही ते बघू शकताय. या ठिकाणी तुमचं इथे ऑफिस असणार आहे. जबरदस्त आणि भारी ऑफिस आहे, नक्की एक्सपिरियन्स घेऊन टाका. आता अनेकांच्या कमेंट्स असतील यार मग तीन महिन्यानंतर काय करायचं, तर तीन महिन्यानंतर तुम्हाला जे एक्सपिरियन्स लेटर मिळणार आहे, तुम्हाला स्टायपेंड पण मिळणार आहे, तर त्याच्या बेसिसवर तुम्ही दुसरीकडे कुठेही जॉब मिळू शकताय. आर बी आय टॉपची बँक आहे. तुम्ही जर ते आर बी आयचं एक्सपिरियन्स लेटर घेऊन कुठल्याही बँकेत कुठल्याही पतसंस्थेत गेलं तर असं तुम्हाला घेतील. आणि उद्या जाऊन जर तुम्हाला या सेक्टरमध्ये काम करायचं आहे, या फील्डमध्ये जॉब पाहिजे आहे, बिझनेस करायचा आहे, तर हा अनुभव तुम्हाला कामाला येणार आहे, जो की कुठेही पैसे देऊन विकत घेता येत नाही. कारण की जेव्हा तुम्ही एच आर समोर इंटरव्ह्यूला जातात, त्याला सी व्ही देतात, तेव्हा तो बघतो एक्सपिरियन्स काय, तर अमुक अमुक केलं आहे, पण तिथे आर बी आय नाव असेल, आर बी आयसोबत काम केलं आहे, त्याचा एक्सपिरियन्स आहे, ते तुमच्याकडे असेल, तुमचं जे इम्प्रेशन पडतं ते जबरदस्त असतं आणि त्यासाठीच इंटर्नशिप केली जाते. ओके, त्यानंतर तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर सगळी माहिती तुम्हाला दिसून जाईल कुठल्या कुठल्या लोकेशनवर आहे. त्यानंतर काही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे काय काय ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे, कुठून अप्लाय करताय, जन्मतारीख वगैरे ही सगळी माहिती टाकून घ्यायची. ओके, हे सगळं तुमच्यासोबत आलेलं आहे. आता नेमका रूल्स वगैरे काय, candidate can apply only one, म्हणजे एकाच ऑफिसला, असं नाही की मुंबईला पण अप्लाय करू, गुजरातमध्ये पण अप्लाय करू नये, कुठल्या तरी एका ठिकाणच्या लोकेशनलाच तुम्हाला अप्लाय करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला need not send any address, म्हणजे तुम्हाला ॲप्लिकेशन पाठवायचं नाही, ऑनलाईनच फॉर्म भरायचा आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघा दिले सिलेक्शन. नेमकं सिलेक्शन कसं होणार आहे, तर दरवर्षी आता जी समर इंटर्नशिप आहे त्यासाठी टोटल एकशे पंचवीस स्टुडंटला इथे प्लेस केलं जाणार आहे, त्यांना ही संधी मिळणार आहे आर बी आयसोबत काम करायची, जी की जानेवारी फेब्रुवारीमध्ये असणार आहे. त्यामुळे जर तुम्ही अनेक विद्यार्थी काय करतात, आज व्हिडिओ बघतील, उद्या मला मेसेज करतील की सर आमचं तर सिलेक्शनच नाही झालं, पंधरा डिसेंबरपर्यंत फॉर्म भरायचे आहे. सिलेक्शन तुमचं जानेवारी फेब्रुवारीमध्ये होणार आहे आणि जानेवारी ते फेब्रुवारीच्या एंडला तुमची ही इंटर्नशिप चालू होईल, जी की तीन महिन्याची असणार आहे. ओके, सगळं मी सांगतो, तुम्ही व्हिडिओ प्रॉपर बघत जा. त्याच्यानंतर बाकी सगळी माहिती दिली आहे. ड्युरेशन मी तुम्हाला सांगितलं एप्रिल ते जुलै या दरम्यान असणार आहे तीन महिन्याचं. Okay, place of summer training जे की ऑफिस सांगितले तिथे. त्यानंतर तुम्हाला किती पैसे मिळणार, तर वीस हजार रुपये स्टायपेंड प्रति महिना मिळणार आहे, जी की एक चांगली गोष्ट आहे. ऑफिस, इंटरनेट सगळ्या गोष्टी आर बी आय प्रोव्हाइड करतं. ओके, आता फॉर्म कसा भरायचा तर इथे बघा दिले ही लिंक, यावर क्लिक करायची आणि हा फॉर्म आहे तो भरून घ्यायचा आहे. मग सगळ्यात आधी इथे बघा दिले कुठल्या कुठल्या गोष्टी, पंधरा डिसेंबर आधी फॉर्म भरून घ्या.
जिथे तुमचे काही डिटेल्स नसेल तिथे एन ए फिल करायचं आहे. मग नेम ऑफ इन्स्टिट्यूट, कुठल्या इन्स्टिट्यूटमध्ये ते, ॲड्रेस, सिटी, त्याच्यानंतर स्टेट कुठलं आहे तुमचं, आपलं महाराष्ट्र आहे तर मी ते महाराष्ट्र सिलेक्ट करतोय. ओके, त्यानंतर पिनकोड टाकून घ्यायचा आहे, इन्स्टिट्यूट फोन नंबर, त्याच्यानंतर प्लेसमेंट, त्याच्यानंतर तुमचं बायो इन्स्टिट्यूट म्हणजे थोडक्यात तुम्ही कुठल्या कॉलेजला आहे ते, त्याच्यानंतर बायोडेटा, तुमचं नाव, जेंडर, तुमचं मेल आहात फिमेल आहात, जन्मतारीख, त्याच्यानंतर ॲड्रेस, त्याच्यानंतर मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस, त्याच्यानंतर एच एस सी म्हणजे दहावी झालं आहे मग कधी झालं आहे ते टाकून घ्यायचं आहे, बारावी झालं आहे कधी झालं आहे ते टाकून घ्यायचं आहे. इथं असं काही नाही वयाची अट वगैरे काही नाही आहे. ओके, त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन झालं आहे मग कधी झालं आहे ते टाकून घ्यायचं आहे, किंवा तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन चालू आहे ते कधी चालू आहे ते टाकून घ्यायचं, नसेल तर एन ए लिहायचं आहे. इथे नसेल तर इथे काय करायचं आहे, एन ए तुम्हाला लिहायचं आहे. इथे बघा एन ए, अनेक जण म्हणतील यार आम्ही अजून झालं नाही आहे, तर तिथे एन ए लिहायचं आहे, जे पण आहे ते तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर ॲडिशनल क्वालिफिकेशन म्हणजे C A, C W A यापैकी काही झालं असेल तर ते टाकून घ्या. त्याच्यानंतर कुठला कोर्स करताय ते टाकून घ्या, स्पेशलायझेशन कुठलं आहे, वर्क एक्सपिरियन्स कुठला आहे ते टाका, असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालतं आहे. त्यानंतर यावर टिकमार्क करायची आहे, फोटोग्राफ अपलोड करा, त्याची साईज सांगितली आहे, सिग्नेचर अपलोड करा, त्याची साईज सांगितली आहे, प्लेस कुठून करताय, नाशिक, नागपूर जिथून पण करताय, पुणे, मुंबई, ते तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला महाराष्ट्र, गोवा, दमन दीव आणि दादर नगर हवेली यासाठी तुम्हाला बोनाफाईड सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे फ्रॉम the institute, म्हणजे जिथून तुम्ही शिकतात तिथलं बोनाफाईड सर्टिफिकेट जे शिकतायत त्यांच्यासाठी त्यांनी अपलोड करायचं आहे, कॅप्चा टाकायचं आहे आणि सबमिट म्हणायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म भरू शकणार आहात. तर आहे ना भारी, अशा खूप जबरदस्त इन्फॉर्मेशन घर बसल्या तुमच्या मोबाईलपर्यंत येते आहे. त्यामुळे नक्की iconik Marathi चॅनल सबस्क्राईब करा, मित्रांसोबत शेअर करा, टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.